नमस्कार, मी राजेश साबळे. येत्या गुढीपाडव्याला माझा सत्तर कवितांचा एक आली आली अगीन गाडी लहान मुलांचा काव्यसंग्रह येत आहे. हे एकोणीसावं पुस्तक आहे माझं आणि त्यातलीच ही कविता आहे, कावळा आणि चिमणीची शाळा. कावळा आणि चिमणीची भरली होती शाळा. कावळा आणि चिमणीची भरली होती शाळा. पोपट आणि कबुतराची पोरं झाली गोळा. कबुतराच्या पोरांनी एकच कल्ला केला. कबुतराच्या पोरांनी एकच कल्ला केला आणि लिपस्टिक लावून आला म्हणे लाल चोचीवाला. छडी घेऊन आल्या मग चिमणीबाई धावत. छडी घेऊन आल्या मग चिमणीबाई धावत आणि कावळे दादा बसले होते चणे फुटाणे चावत. कावळे दादा वर्गात असून गडबड झाली फार. कावळे दादा वर्गात असून गडबड झाली फार आणि चिमणीबाई बोलू लागल्या, नाही केला विचार. कावळे दादा रागाने आता झाले लाले लाल. कावळे दादा रागाने आता झाले लाले लाल आणि रुसून बसले कावळे दादा, डोळा झाला लाल. पोपट आला पेरू खात म्हणे कोण छेड काढतंय. पोपट आला पेरू खात म्हणे कोण छेड काढतंय. गुटरगुच्या पोरांची शाळेत दादागिरीच वाढते. चिमणीबाय सांगून ठेवतो, चिमणीबाय सांगून ठेवतो असं नाही चालायचं. चिमणीबाय सांगून ठेवतो असं नाही चालायचं आणि एक डोळ्याच्या मास्तरनं शाळेत नाही शिकवायचं. कावळा म्हणे पोपटाला, कावळा म्हणे पोपटाला ते तू नाही सांगायचं. कावळा म्हणे पोपटाला ते तू नाही सांगायचं. शाळेत जाऊन पहिलं तू विठू विठू शिकायचं. भांडण झालं जोरात म्हणून माणूस पिंजरा घेऊन आला. भांडण झालं जोरात म्हणून माणूस पिंजरा घेऊन आला आणि पोपटाला पकडून त्याला पुन्हा पिंजऱ्यात बंद केला. त्याला पुन्हा पिंजऱ्यात बंद केला. कावळा आणि चिमणीची भरली होती शाळा. कावळा आणि चिमणीची भरली होती शाळा. धन्यवाद.